नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस मध्ये दोनशे दहा क्विंटलचे जास्तीत दर मध्ये सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तसेच कोल्हापूरमध्ये तीन हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल जास्तीत दर मध्ये एकोणीसशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे. तसेच अकोल्यामध्ये एकशे नव्वद क्विंटल जास्तीत दर मध्ये सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये दोनशे क्विंटल जास्तीत दर मध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर अठराशे. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आठ हजार आठशे एकोणीस क्विंटल जास्तीत दर मध्ये अठराशे, सर्वसाधारण दर चौदाशे. तसेच लासूर स्टेशन मध्ये दहा हजार सातशे क्विंटल जास्तीत दर मध्ये दीड हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पंच्याहत्तर. तसेच तोड खेडगावमध्ये तेराशे त्र्याण्णव क्विंटल जास्तीत दर मध्ये अठराशे, सर्वसाधारण दर तेराशे. तसेच शिरूर कांदा मार्केटमध्ये सातशे एक्क्याऐंशी क्विंटल जास्तीत दर मध्ये अठराशे, सर्वसाधारण दर तेराशे. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की ऑडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.